मला विजयी केलं त्यासाठी त्यांचे शतशः आभार. त्यानंतर जे आमचे पालकमंत्री आहेत त्यांनी विश्वास ठेवून मला आज ही जी संधी दिली त्यासाठी त्यांचे आभार. ते आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत जे समीरजी नलावडे, त्यांच्या विश त्यांनी विश्वास ठेवून मला संधी दिली, त्यांचे पण आभार. बस जनतेला मी एवढं सांगेन की मला विजयी केला त्यासाठी तुमचे शतशः आभार आणि तुमच्या सेवेसाठी मी कायम कायम.
हो. या निवडणुकीत तुम्ही विजयी ठरलाय, तर सलग तुमचा विजयाची तिसरा विजयाचा तुम्ही परंपरा कायम ठेवली आहे, काय प्रतिक्रिया आहे?
कार्यकर्त्यांचे अभियानात आणि संदेश पारकरांनी जो विश्वास टाकला तो सार्थकी लावणार.
कार्यकर्त्यांनी खूप साथ दिली.
संदेश पारकरना तुमच्या प्रभागामध्ये कितीचं मताधिक्य?
तेवढंच मिळालं लीड मला, आम्हाला जेवढं मिळालं तेवढं पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी
किती तुम्हाला किती आहे? तुम्हाला किती? पंच्याऐंशी. दोघांनाही पंच्याऐंशीचं मताधिक्य राहिलं. ओके.
आम्ही माझे
आम्हाला विश्वास होता ना त्यांचे.
लोकांनी जो विश्वास माझ्यावर टाकला,
तो सांगू शकत नाही. आम्ही प्रभाग क्रमांक सहाला खूप खूप याच्यातून काम केलेलं आहे आणि यांचे पूर्ण दिवस
आम्ही प्रामाणिक काम केलेलं आहे आणि मी प्रत्येक गोष्टी प्रत्येक गोष्टीमध्ये मी प्रत्येकाच्या सुखदुःखात असतोच, त्यामुळे लोक माझ्यावर राहणार एवढी गॅरंटी होती.
गरीब सहभागी असतो.
तुमचा तुमचा उमेदवारी अर्ज छाननीमध्ये वैध ठरल्यानंतर सुद्धा असेच आनंदाश्रू तुमच्या डोळ्यात तरळले होते.
गॅरंटी होती.
आता पण तुम्ही आनंदाश्रू काढताय, काय म्हणजे काय तुम्हाला वाटतंय?
लोकांनी मी केलेल्या कामाची पोचपावती दिली.
काय प्रतिक्रिया तुमची?
सांगाल एकंदरीत काय वातावरण, काय प्रतिक्रिया तुमची? साहिल, काय प्रतिक्रिया?
किती हा विजय धनशक्ती विरुद्ध ज जनशक्तीचा. ह्या प ह्या वॉर्डमध्ये जास्त पैसे वाटून पण लोक पैशाच्या जीवावर राहिली नाही. हा माणुसकीचा विजय झाला आहे.
किती मतं तुम्हाला पडली?
मला तीनशे अडसष्ट मतं पडली आहेत आणि समोरच्या उमेदवाराला दोनशे तीनशे चोवीस मतं पडली.
जवळपास
मताधिक्य किती राहिलं आहे तुम्हाला?
चव्वेचाळीसचं मताधिक्य आहे,
आणि संदेश पारकर यांना त्या प्रभागामध्ये मताधिक्य किती मिळालं
बावीस.
तर लीड देऊ शकलो नाही आहोत, त्याचं कुठेतरी वैषम्य जे आहे,
आहेत त्याचा नक्कीच आपण ह्या गोष्टीचा विचार करू.
आहे? किती मतांचं मताधिक्य तुम्ही मिळवलं आहे आणि समीर नलावडेंना किती लीड आहे?
कुठेतरी खंत जी आहे, कुठेतरी सल जी आहे ती प्रत्येक विजयी उमेदवाराच्या, भाजपाच्या चारही विजयी उमेदवारांच्या मनामध्ये.
एक नंबर वॉर्डमधनं मला चारशे चव्वेचाळीस मतं मिळाली आहेत आणि समीर नलावडे यांना तीनशे अडुसष्ट मिळालेली आहेत.
कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.
यामध्ये मताधिक्य किती तुम्हाला मिळालं आहे पहिल्या?
एकशे चौतीस मताने मी विजयी झालेलो आहे आणि समीर नलावडेंना चार मताचं लीड आहे.
यापूर्वी तुम्ही एकदा निवडणूक लढवली होती, मात्र यानंतर पहिल्यांदाच भाजपमधून निवडणूक लढवताय आणि विजयी ठरलाय, काय प्रतिक्रिया वाटते?
नक्कीच खूप आनंद आहे, काही हे आनंद आहे.
प्रभाग क्रमांक दोन मधून विजयी ठरलाय, यापूर्वी सुद्धा तुम्ही नगरसेविका म्हणून काम केलंय, काय प्रतिक्रिया पहिली?
अ, पहिलं प्रतिक्रिया चांगली आहे आणि आज मला खूप आनंद होतो आहे. जनतेने मला अ, यावर याही वेळी अ, राणे साहेबांवर म्हणा किंवा माझ्यावर, नगराध्यक्ष साहेबांवर अ, जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी जनतेची आभारी आहे, धन्यवाद मानते.
अ, तुमच्या प्रभागामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांना किती लीड मिळाला आहे?
त्यांना नव्वदचं लीड मिळालं आहे.
हां, आणि अ, परत दुसऱ्या टर्ममध्ये तुम्ही नगरसेविका म्हणून आता विजयी झालाय, अ, सभागृहात जाताय, काय ब- अ, वाटतंय तुम्हाला याचबद्दल?
अ, त्याबद्दल मला खूप आनंद होतो आहे. परत मला जाण्याची संधी मिळाली, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन, कारण गेल्याही पाच वर्षात मी अ, चांगल्या प्रकारे कामं केली आहेत. आताही मी ते जे राहिली आहेत कामं ते नक्कीच पूर्ण करण्याचा आणि राणे साहेबांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो मी त्यांचा सार्थकी लावण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
ते प्रभाग क्रमांक तीन मधून विजयी ठरलाय. पहिल्यांदाच कणकवली नगरपंचायतमध्ये तुमची एंट्री झाली आहे, काय प्रतिक्रिया वाटते?
अ, सर्वप्रथम तर सर्व मतदारांचे आभार, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला विजयी केले त्यासाठी त्यांचे शतशः आभार. त्यानंतर जे आमचे पालकमंत्री आहेत त्यांनी विश्वास ठेवून मला अ, आज ही जी अ, संधी दिली त्यासाठी त्यांचे आभार. तसेच आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत जे समीरजी नलावडे, त्यांच्या विश त्यांनी विश्वास.